जवा तुला पाहतो सखे, एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे.
मला तांब्यात पाणी दे.
मी बेल तुझ्या भोवती. मम्मीचं काय, मम्मीचं बघा चालू आहे आळूच्या वड्या बनवायच्या. तर मग कुठला करू बंद?
ती गॅस बंद कर. आणि झालं.
झाले का? नाही, थांब ना जरा करू दे.
बघ मग.
तर मम्मीचं चालू आहे आळूच्या वड्या करायचं. म्हणलं जाऊ दे, ब्लॉग बनवण्यापेक्षा लाईव्हलाच येऊया. आणि मी वॅसलीन किती लावले बघा हे वेड्याचं माझं. तर मम्मीच नाही बोलायचं, नाही पुरत, कसं करायचं मग आता?
नाही पुरायचं तुझं. नाही पुरत. तिथं आहे ना.
देऊ का?
तो डब्यात आहे.
कुठल्या ग? ह्याच्यात
वर बघ, हो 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 हो, वर वर त्या लाल डब्यात. हा.
देऊ का?
हं.
थांब मम्मी बघू. सोहळे जसे उन्हात रंग. तर मम्मी घे लवकर, किती पाहिजे बघ, बघ किती पाहिजे, किती एवढं
टाक. टाक. टाक अजून.
बस का?
बस कर, बस कर. अगं पाणी आलं ते याला. पाणी कमी पाहिजे होतं.
राहू दे आता थोडं
दुसरं एक ताट दे मला.
मोठं. आलो का? आलो की, आलो की. काय नाही, आज म्हणलं लाईव्ह ब्लॉग बनवण्यापेक्षा लाईव्हलाच येऊ म्हणलं, कारण मम्मीनं आज आळूच्या वड्या बनवायला लागली. हे बघा, आणि इथं वाफ हे करण्यासाठी मम्मीने पाणी ठेवलं आणि त्याच्यावरती चाळण ठेवली. त्याच्यात आळूच्या वड्या टाकून वाफ द्यायची पहिले, उकडून घेऊन मग फ्राय करायच्या आणि खायच्या. आणि त्यासाठी नाही का डाळ भात पण केलाय आज. Thank you, thank you. महाराष्ट्रामधली तू पहिली रील स्टार आहे तू जी सगळ्यांना रिप्लाय करते. बघा ना गाईस, तरी पण लोक मला फॉलो करत नाहीत, सबस्क्राईब करत नाहीत. काय बोलावं आता सांगा तुम्हीच. तर डाळ भात केले आणि आळूच्या वड्या करते मम्मी, या खायला सगळ्यांनी बरं का. बघा डाळ इकडं फोडणी टाकली आहे सपक डाळ आणि भात केलाय गाईज. हे बघा गरम गरम भात, डाळ आणि आळूच्या वड्या. इथं चालू आहे प्रोसेस.
ते दे.
आता काय देऊ?
परत दे.
कुठली परात देऊ ग? ही वाली देऊ का? कसली देऊ मम्मी? मोठी देऊ का?
हा ते दे, ते नको, ते नको.
हे नको,
ते प्लॅस्टिकचं दे.
ही.
हं.
तर मम्मीला ही पाहिजे आता लावायला ही सगळं मिश्रण त्याला. ठेवू का डब्बा? ला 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 ला.
चालू झालाय स्वयंपाक. 4 पेंड्या आणल्यात मम्मीने. ह्या बघा, ही धुवून ठेवल्यात ह्याच्यात.
कसं कापले ग तिथे?
<laughs> मी कापलेत त्या, तरी चुकीचं कापलं आहे काही. मम्मी आता हे बघा टेन्शन मध्ये. तर ते कापले मी, ह्याच्यात भिजवले आता पाण्यात. ह्याच्यात हे लावलं होतं, डाळ लावली होती त्याच ह्याच्यामध्ये धुवून जरा नाही का पातेलं धुवून घ्यायच्यात, जरा भिजवले. 4 पेंड्या आणलेल्या मम्मीने त्याच्या. आणि हे मिश्रण केलंय सगळं बेसन लावून वगैरे नाही का, सगळा मसाला टाकून. तर आता मम्मी लावायला लागली. मम्मी हाय गाईज बोल सगळ्यांना.
Hi guys.
Hi guys. तर मला नाईटला जायचंय, 7:15 वाजलेत, त्यामुळे मम्मीची जरा घाई चालू आहे बनवून टाकायची, ठेवायची पटापट पटापट. आणि हे उकडून घेतल्यानंतर अजून फ्राय पण करायचंय ना, आणि मग मी डब्बा घेऊन जाणार हॉस्पिटलला. मी मगाशीच म्हणले मम्मीला, भातचा कुठे गेला, यायला लागलाय, भाव आलाय घेऊन खाली, आता येईलच बघा, त्याची बडबड सुरू होईल आता. आज त्याला दिवसभर आणलं नाही, तर भाव आता आलाय बहुतेक कामावरनं, तर त्याला आता आणतोय. आणि मग तो 1-2 तासांनी 9:30-10 घेऊन जाईल. झोपत नाही ना तो आई वडिलांना सोडून, म्हणून त्याला घेऊन जातो, नाही तर तो दिवसभर असं राहतो आमच्यापाशी, काही प्रॉब्लेम नाही त्याचा.
पहिलं बी राहिला होता त्याची आई गेल्यावर.
हा, एक वर्षाचा असल्यापासून तो आमच्याकडे राहतो असा. किरण गायकवाड खूप गोड आहे हो, त्याची बडबड बाप रे, नॉन स्टॉप. माझं तोंड दुखतं त्याला बोलून. त्याला म्हणलं मी काल, काय रे तुझं तोंड दुखतं का नाही रे पिल्या, तर म्हणतं हा दुखतं ना म्हण. मी म्हणलं मग चिकटपट्टी लावू का तुझ्या तोंडाला. तर मम्मीचं चालू आहे गडबड पटकन, कारण मला जायचं हॉस्पिटल, उकडायला ठेवायला लागली मम्मी असंच ह्याच्यावर डायरेक्ट. अर्धे अर्धे उकडून घ्यावे लागणार किंवा पूर्ण बसल तर ठीक आहे, एकावर एक एकावर एक असं. हा बघा आळूच्या पानाच्या वड्या, हे मम्मीचं चालू आहे. मम्मीच्या हाताचा स्वयंपाक टेस्टी असतो एकदम बरं का. पहिले तर चुलीवर तर लयच भारी व्हायचं, पण आता ती रूम सोडल्यापासून, पत्र्याची रूम होती 10 बाय 10ची, तेव्हापासून चूल सुटलीच आमची. मम्मी करू का ही गॅस बंद डाळीचा?
कर तकडं बाहेर ठेवतो.
कुठं ठेवू बाहेर?
नको खाली बाहेर राहू दे. ते गोले आलाय.
नाही राहू दे इथंच वर. हा मग गरम ते नाही येईल आता. मी इन्स्टावरती पण तुझा एक ना एक व्हिडिओ बघतो आणि कमेंट सुद्धा करतो. हो, मला कमेंट येतात आणि मी रिप्लाय देते पण सगळ्यांना. कधी जर कामात असले, हॉस्पिटलला गेले ना, पेशंट OPD चालू असेल किंवा IPD patient असेल तर नाही जमत मला. पण नंतर का होईना मी जेव्हा पण लेटर ऑन 1-2 तासांनी किंवा आज रात्री पोस्ट केला सकाळी उठून का होईना बघितलं तर मी रिप्लाय करतेच. फक्त उशीर होतो बस, बाकी काही नाही. आणि कधी कधी असेल असे टाइम फ्री तर काही नाही. म्हणलं चला ब्लॉग बनवण्यापेक्षा आपल्या लाईव्हलाच येऊया आणि दाखवूया नेमकं काय चालू आहे. माधुरी बघा काय करायला लागली नेमकी. तर आत्ताच मी दिवसभर अशीच लुळून लुळून झोपून झोपून परेशान झाले. मग शेवटी मी उठले आणि आंघोळ पांघोळ करून आता चहा पाणी वगैरे झालं तर मम्मी लवकर स्वयंपाकाला लागली, कारण नाईटला मला 7:45 मी घर सोडते. इथनं 15 मिनटं अजून असं आतनं ही गॅलरी आहे, ही लावली आहे काच, जरा हवा यायला लागली तर तिथनं असं आतनं चिखलातनं तेवढं वावरातनं मला चालत जावं लागतं, म्हणून मी 15 मिनटं आधी निघते. तर आपा गेला तर खाली पिल्याला आणायला, भैयाचा फोन आलता, तो येईलच आता 1-2 मिनिटात.
बघा ते आलं की सुरू होते. 100K केव्हा? अहो काय माहिती, तुम्हीच आता सगळ्यांनी ज्यावेळेस मनावर घेचाल ना की 100K करून टाकू जाऊ द्या माधुरीचे, तर त्यावेळेसच होतील, तोवर का होणार नाहीत माझे 100K. Vaseline लय जास्त लावले राव मी. रूमची लाईट पण नाही लावली मी, आहे का? तसंच आहे, रूम मध्ये लाईटच नाही. रूम मध्ये म्हणलं लाईट लावली नव्हती, लाईट लावली इथे येऊन परत. तुझे 100K झाल्यावर मला जास्त हॅपी वाटेल. <laughs> अरे वा. हा ना, मी पण तीच वाट बघायला लागले की कधी होतील, कधी होतील, कधी होतील. आता काय माहिती कधी होतील. मम्मी सुटलं सुटलं मम्मी.
नाही सुटत.
चला पिल्या आल्या का बघू आपण बाहेर दरवाजात उघडून.
वार येते.
नाही बंद करते मी. नाही अजून तिकडून पण या अशा लाईनीने घर आहे ते बघा, ह्या साईडला आणि समोर साईडला पण घरच हो बघा, आणि या साईडला पण अशा लाईनीने घर आणि हे आमचं घर. तर असं आहे बाहेरचं पण, जिथं मी उभा आहे आत्ता दरवाजात. आणि इकडे हे बघा वारे यायला लागले गाईज, जाऊ द्या येईल पिले आता.
दिले वाऱ्याने द्यायचं.
तिकडं लिफ्ट आहे 2 आणि इकडे एक लिफ्ट आहे लास्टला. लावते गाईज मी दरवाजा. वारे यायले आत, लय वारं येते तिकडनं आणि इकडनं गॅलरी मधनं, म्हणून काच बंद केली. रेंज गेली का काय? मला मेसेज येईना झाले कोणाचे.
काय गेले का?
रेंज गेली माझ्या फोनची वाटतं. आवाज येते का माझा आवाज? सॉरी, आवाज येतोय का माझा? मला कोणाचे मेसेज येईना झाले. तू बिना मेकअपची छान दिसते. Thank you. <laughs> Makeup येतच नाही तर करू कुठनं? येतोय येतोय, बरोबर बरोबर. तर बाहेरचं पण बघितलं तुम्ही पॅसेज कसा, असं लाईनीने घर आहेत, ह्या साईडला 7-8, त्या साईडला 7-8, 7-8 नाही जास्तच असते, 8-9.
कमी पडते हो.
कमी पडते. बेसन देऊ का
आता काय करायचं?
मग? नको, जाऊ दे, 1-2 उरतील तर उरतील काय. मम्मी म्हणती बेसनचं जे मिश्रण केलंय ते जरा कमी पडते वाटते म्हणती, कारण 4 पेंड्या आणल्या होत्या आळूच्या वड्याच्या. कारण मला पण लय आवडतात आणि बहिणीला पण लय आवडतात, मम्मीला पण, आप्पांचं काही नाही, ओके ओके असं. चौघ जण आहेत आम्ही खायला.
TV पण चालू आहे तशीच, मी नाही दाखवणार जास्त, कारण लगेचच ह्याच्यावर कॉपीराईट टूल म्हणून लगेचच मेसेज होतो आणि व्हिडिओ डिलीट करायला सांगतात. अजून कशात काय पाटक्यात पाय तरी कॉपीराईट टाकतात उगाचच. जवळ बरेच दिवस.
जा ना, जा तिथे.
थांबा आता गाईज, भैयाचा फोन यायला बहुतेक. आपा खाली गेले नाहीत का कुठं? ती पिल्याला घेऊन थांबलाय भाऊ, भेटले नाहीत.
ए, जा जा तिथे इथं.
चला गाईज, नंतर येते मी थोड्या वेळात त्याला घेऊन आल्यावर.